तर मित्रांनो, गाडीचं काम फायनली झालेलं आहे आणि मी आता आहे मिरजोल्यात. तेच ना, काम करायच्या अगोदर ठरवायला पाहिजे ना.
मग पहिलं त्यांनी सांगितलं होतं, विचारलं ना मला.
मित्रांनो, आता मी इथं भजी खाल्ले. हॉटेल दाखवतो तुम्हाला, हॉटेल सिद्धविनायक. एक नंबर भजी होती, एक नंबर. गाडी आपल्या आतमध्ये गेले, बघूया कधी येते. तर नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बरेच दिवसानंतर ब्लॉग करतो आणि आज आपल्या थोडं गाडीचं काम आहे, ॲक्टिवाचं. तर त्याला गार्ड बसवायचं आहे. त्या गार्डसाठी आपण चाललो आहे रत्नागिरीमध्ये. तर ब्लॉग आजचा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो इथं गार्ड कसं बसवायचं आहे. इथून एवढं गार्ड असतं, ते बसवायचं आहे, म्हणजे गाडीच्या सिक्युरिटी म्हणजे सेफ्टीसाठी, किंवा एक एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झालं ना तर जास्त गाडीला स्क्रॅचेस येत नाही. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी करतोय आमच्या फाट्यावरती, आणि कारण की आता वाडीत केला नाही, कारण की आता पहिलाच ब्लॉग आहे आपला, म्हणजे गेलेच ब्लॉग अगोदर आपल्या आय डीवरती, पण हा नवीन टाकला आहे भरपूर दिवसानंतर. आता यूट्यूबवरती आपण कन्सिस्टन्सी करू, जशी आपल्या इंस्टाग्रामवरती कन्सिस्टन्सी आहे. तर मित्रांनो, गाडी बघा एकदम न्यू आहे. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. आपण डायरेक्ट showroom मध्ये जाऊया, डायरेक्ट रत्नागिरीमध्ये. आणि मधला शू सीन जो असेल ना तो शूट करता येणार नाही, कारण की मध्ये मी एकटाच ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळं एका हातात मोबाईल आणि कसं होणार. तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण जाकादीत आहे आणि जाकादीत उद्या देवदिवाळी आहे. क्राऊड बघा किती आहे. आता आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे पुढे गेल्यावरती. डायरेक्ट आपण इथंच टाकू तिवराटीत. तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा आपला. तर मित्रांनो, आता आलो आहे मी जागृत होंडा इथं showroom ला. गाडी आपली आणले आणि बसवायचे. तर वॉचमन दादा आला होता इथं, त्याला विचारलं तर तो बोलला की त्या साईडला जा. तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. आणि आता आपण जाऊया तिकडे, गाडी लावूया. रोड टच सालवी स्टॉप जो आहे ना तिथेच, तिथे जवळच हे शोरूम आहे. तर ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, आता मी गाडी लावली तिकडं आणि आता बसलो आहे रिसेप्शन रूममध्ये. इकडं बघा एकदम ए सीमध्ये एकदम. तर मित्रांनो, गाडी आपली अर्ध्या तासानंतर भेटेल. बघूया गाडी कशी बनवत आहेत. पूर्ण त्याला जो गार्ड बसवणार आहे ना, पूर्ण बॉडी आहे आणि त्याची प्राईस त्यांनी सांगितले सोळाशेपर्यंत भेटेल. तर एक ताई भेटली होती, तर, तर त्या ताईने बोलले की ताई एकदम खूप चांगली आहे की त्यानं, पण ते मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगायला येते इथं, तुम्ही बसून राहा. तर बघूया आपण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि इथं टी व्ही पण आहे मित्रांनो.
टी व्ही बघत मस्तपैकी <laughs> चिल करतोय. तर ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ही बातमी बघू शकताय तुम्ही, बिबट्या एवढा पसरलाय ना सगळीकडं. आता बातमी चालू होती, गेली ती, पण बिबट्याचं प्रमाण एवढं वाढलं आहे ना भयानक. आणि आता कोल्हापूर कोल्हापूर साईडला बिबट्या घरोघरी फिरतो असं दिसतं आपल्याला. आणि आमच्या गावात पण बिबट्या जास्त प्रमाणात दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो, बिबट्यापासून सावध राहा, कुठं दिसला तर त्याच्यापासून लांब पळा. तर मित्रांनो, आता गाडी आतमध्ये जाते, गाडी घेतला नाही त्यांनी. आता बघूया किती वेळात देतात आपल्याला, आपण तरी पण वेट करू बाहेर. तर मित्रांनो, गाडी दिली आतमध्ये, भरपूर वेळ झाला आहे, जवळजवळ अर्धा तास झाला आहे, पण अजून काही गाडी भेटलेली नाही. बघूया किती वेळ लागतो अजून पण. गाडी आली इथं, गाड बघा कशा प्रकारे बसली आहे, एक नंबर वाटते. आता मागच्या साईडून बसलंय, एकदम खतरनाक दिसते. आता आपण जाऊया पुढे, नाश्ता करू आणि व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, गाडीचं काम फायनली झालेलं आहे आणि मी आता आहे मिरजोल्यात. गाडी लावली, म्हटलं इथं एकदम चांगला व्ह्यू आहे, तर म्हटलं व्हिडिओ बनवूया. हे बघा आपली गाडी कशी वाटते, एकदम खतरनाक ना. त्याचे जे हे होते ना ते आपण बसवले गार्ड, अब इकडे पण लावले सेफ्टीसाठी. जर आपण पड काय असं गाडी क्रॅश बिश झाली ना तर जास्त बॉडीला काय लागत नाही, त्यासाठी बनवलं आहे. तर ब्लॉग बघत राहा. आता वाजले दुपारचे बारा आणि ऊन एवढं लागतंय ना एकदम भयानक. म्हटलं आता थोडा नाश्ता करू. तर आता मी जातोय कडबुऱ्यात, तिथून थोडा नाश्ता करू आणि मग मग पुढचं पुढं बघू काय होतं. तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा आणि जर आज बरेच दिवसानंतर ब्लॉग आहे आणि ब्लॉग जर आवडला तर ब्लॉगला लाईक करा. आता आपण कंटिन्युअस ब्लॉग टाकू आपल्या आय डीवरती, चॅनलवरती आणि इंस्टावरती आपण daily vlog टाकतोय अगोदरपासून. आज मला वाटतं आज माझा चोवीसवा ब्लॉग पडेल आणि हा ब्लॉग तुम्हाला कधी पडते यूट्यूब चॅनलवरती काय माहिती, कारण की आपल्याला एडिटिंगचं भरपूर काम असतं, म्हणजे भरपूर म्हणजे थोडंफार काम असतं, कारण की सगळं घरचं काम किंवा असे कामं करूनसुद्धा ह्याच्याला वेळ द्यायचा आपण, तर ते शक्य नाही होत लवकर लवकर सगळं करणे. तर इथला व्ह्यू बघा मिरजोल्यातला कसा एक नंबर आहे. आणि ब्लॉगला आपल्या सपोर्ट करा, कारण की एखादा गरीब कुटुंबातला माणूस काहीतरी बनवतोय आणि काहीतरी असं क्रिएटिव्ह करतोय, म्हणून तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. ब्लॉग बघत राहा आपला शेवटपर्यंत. आपण आता नाश्ता करायला जाऊ वरती मिरजोल्यात. जाता जाता हा पण स्पॉट दाखवू. हा एक स्पॉट आहे एकदम खतरनाक आहे, कारण की दोन्ही साईडनं झाडं आहे आणि खालच्या साईडला उतार आहे, एकदम भारी वाटतं. आपली गाडी बघा कशी खतरनाक वाटते. ही आपली म्हणजे विनापाची गाडी आहे ही, तिचा आज गाड बनवायचं म्हणून मी आलेलो.
तर मित्रांनो भजीपाव खायला थांबलोय आणि भजीपाव एवढे कुरकुरीत आहे ना आणि गरमागरम खतरनाक आहे एकदम. आणि हॉटेलचं नाव हॉट सिद्धिविनायक, एकदम खतरनाक हॉटेल आहे. मित्रांनो आता मी इथं भजी खाल्ले. हॉटेल दाखवतो तुम्हाला, हॉटेल सिद्धिविनायक. एक नंबर भजी होती, एक नंबर. आता आपण डायरेक्ट जाऊ घरी भेटू. ब्लॉग बघत राहा. व्हिडिओ काय काढता आला नाही तिथं, कारण की अजून आपण एकदम मोबाईल फ्रेंडली झालो नाही कॅमेऱ्याच्या, म्हणून डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर व्हिडिओ आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो आता आलोय घरी, मगाशीच एक झोप काढली आणि आता बाहेर वाजली पाच. जाऊया खेळायला. ब्लॉग बघत राहा पुढे काय होतंय. काय करतो मग? बॅट घेऊन जाशील? नको थांब, मी घेऊन आलो. नको तू नको, मी आणतो. हे बॅट बघा कसले आहे, अंडरमला वापरू शकतो आपण. आज नेऊया बॅट खेळायला. ए मम्मी झालं काय गे? दूध ठेवलंस काय? हा कुठं अजून बसली बसलेली आहे. जरा गरमागरम दूध पिऊ आणि मग जाऊ, कारण की जरा मी चहा पियत नाही. एक सणसणीत जरा झोप नाही एवढं आहे अजून. ते रस्त्याचं काम होतंय, डायरेक्ट रस्ता डायरेक्ट घरात. मित्रांनो डायरेक्ट रस्ता घरात जातो आता. गरमागरम दूध, मेरे देश की धरती. असं चमचा तापला तापला तापला. गरमागरम दूध. साक्षीताई धुवायला जात आहे सोबत रिया.
चला आता डायरेक्ट ग्राउंडमध्ये भेटू. मित्रांनो आता आलोय मी ग्राउंडमध्ये. आमच्या ग्राउंड बघा कसं खतरनाक वाटतंय. जागा देत नाही,
आता रोज दिवस मला काय मागायचं नाही.
तेच ना, काम करायच्या अगोदर ठरवायला पाहिजे ना.
मग पहिलं त्यांनी सांगितलं नाही, विचारलं ना मला.
अरे हे काय झालं काय? चल खेळूया, बरंच दिवस बरंच वेळ झाला आहे. तन्मयचा हा बॉलिंगचा स्पीड बघून तन्मयला मुंबई इंडियनमध्ये घेतलेला आहे पोरांनी, टीमने. एक अजून काय आहे तिथलं नाही येणार राहण्याच्या, येणार नाही ते. आकाशनीवर हात जोडलेला आहे. तुझं सगळं भरून देणार काय?
होय, तिथंच हे आता करून टाका ना पूर्ण आता.
वर नाही न्यायचा, इथं ठेवायचा.
इथे एक फिल्डर लाव ठेवायला लागणार आहे.
अरे बस तर आहे ना, म्हणून सगळं झालं ना.
किरण आलेला आहे. आता डायरेक्ट आपण स्टार्टिंग करूया. तर मित्रांनो आता आम्ही आहे फोटामध्ये. मगाशीच खेळायला सुरुवात झाले, लई दिवस येतात. आता यश बघा इथं, इकडे इकडे यश चला, यश चला.
एकोणीस झाला एक बॉल मार.
सुशील इकडे पेटवतोय.
ए धाव मेला तीन काढ.
आई सर कुणी डाय डाय मारला ना त्यान.
बावीस दोन बॉल.
इथं बरं, तुझ्या मॅडमचं नाव सांग. अरे सांग सांग तुझ्या मॅडमचं नाव काय? काल सांगितलंस ते काय? लोणसे काय काय
चोवीस.
काय नाव मॅडमचं?
ए तीन बॉल चोवीस.
हां काय काय सांग, काना सांग काय काय? दोनशे दोनशे. आई शाळेत जातोस काय रोज?
ए धाव नाही, बाहेर बाहेर बाहेर.
तू खेळत नाही इथं? खेळत नाही मग बघायला आलास होय ना?
ए बाहेर आहे. याच दोन ना.
तुला आता बॉलिंग देतो मी.
सव्वीस.
तर मित्रांनो घाम बघा किती आलाय.
चार बॉल, चार बॉल सव्वीस.
हे तिकडं पोरं पण आहेत आणि ह्या साईडला पण पोरं खेळतात मागं. डागेतले पोरं आहेत वरची तिकडची, आणि आम्ही इकडची जी घरं आहेत ना या घरातली पोरं इकडे खेळतो.
सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीस
सारणी पायलाडी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आणि अजून काय ह्याच्यात चेंजेस पाहिजे असेल तर आपल्याला नक्की सांगा.
एकोणतीस
तर आजचा ब्लॉग मी इथं थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.
एकोणतीस एकोणतीस मार.
धन्यवाद.